चला तर मुलांनो, आज आपण एक नवीन आगळा वेगळा गणिती खेळ खेळणार आहोत. खेळाचे नाव आहे संगीत खुर्ची. यामध्ये तीन अंकी संख्येचे वाचन वेगवेगळ्या प्रकारे कसे करता येते किंवा तीन अंकांपासून कोणत्या कोणत्या प्रकारच्या किती संख्या तयार होतात याद्वारे आपल्याला मुलांना शिकवता येते. तर चला पाहूया खेळ गणितीय संगीत खुर्ची, अंकांची संगीत खुर्ची. स्टार्ट. तर पहा, या मुली खुर्चीवर बसलेल्या आहेत. तर सांगा पाहू कोणती संख्या तयार झाली आहे? Very good. 932. Okay, start. चला सांगा पाहू कोणती संख्या तयार झाली? Very good. Start. सांगा पाहू कोणती संख्या तयार झाली? ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण पायाभूत संख्याज्ञान आणि साक्षरता दिवस शिक्षण सप्ताह अंतर्गत आज आपण एक छान असा मनोरंजक खेळ शिकलो आहोत. याद्वारे आपल्याला संख्येचं वाचन, तीन अंकी संख्येचं वाचन कशा प्रकारे करता येईल हे आपण या खेळाद्वारे पाहिले. धन्यवाद.